लोकसभेची निवडणूक आली आणि अनेकांच्या झोपा उडल्या. प्रत्येक मतदारसंघामध्ये एक वेगळीच लहर बघायला मिळाली. यावेळेस काय मोदींची लाट चालेल असं वाटलं नाही. 400 पारचा नारा जरी भाजपने दिलेला असला तर त्या नाऱ्याला म्हणावासा इतका सपोर्ट किंवा समर्थन या महाराष्ट्रातून तरी भेटलं नाही. कारण या महाराष्ट्रामध्ये दोन पापं झाली. त्याच्यामध्ये एक शिवसेना हा पक्ष एक निम्मा इकडे निम्मा तिकडे झाला आणि राष्ट्रवादी हा एक निम्मा इकडे निम्मा तिकडे झाला. लोकांनी ठरवलं की या मातीमध्ये गद्दारी चालत नाही आणि जे गद्दार असतात त्यांना गाडलं पाहिजे, असं एक परसेप्शन विरोधी पार्टीकडून त्या ठिकाणी तयार करण्यात आलं. त्याचप्रमाणे समर्थन करणाऱ्या सरकारी पार्टी म्हणजे यांचं सरकार आहे त्यांच्याकडून समर्थन करण्यात आलं की आम्ही कोणाचे पक्ष फोडले नाहीत, ज्यांना जिथे जायचं होतं ते तिथे गेले, ज्यांनी त्यांच्या कर्माने त्यांचे पक्ष फुटले, हा सुद्धा एक दावा त्या ठिकाणी सरकारी सत्ताधारी पक्षाकडून करण्यात आला. मित्रांनो, या लोकसभेच्या सगळ्या याच्यामध्ये सांगलीतली एक जागा खूप आणि खूप चुरशीची आणि एक सांगली एक केंद्रस्थानी झाली. सांगलीमध्ये सध्याचे विद्यमान खासदार आहेत संजय काका पाटील, जे भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि त्यांच्या विरोधात चंद्रहार पाटील हे महाविकास आघाडीकडून उभे आहेत, जे मशाल चिन्हावरती उभे आहेत आणि दुसरे म्हणजे विशाल पाटील जे अपक्ष आहेत, ते लिफाफा या चिन्हावरती उभे आहेत. तर या दोन्ही महाविकास आघाडीच्या समर्थनार्थ उभे राहिलेले दोन्ही म्हणजे विशाल पाटील जरी अपक्ष उभे राहिले असले तर ते काँग्रेसचे आहेत. काँग्रेसने त्यांना तिकीट दिलं नाही त्या ठिकाणी, हा एक परसेप्शन तयार करण्यात आला. परंतु तिथली खरी गंमत काय, खरी गोम काय हे तुम्हाला मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. अनेकांना असं वाटतंय की चंद्रहार पाटलांना त्या ठिकाणी जिंकवायचंय आणि विशाल पाटलांवरती अन्याय झालाय, तर हे समजणं तुमच्या राजकारणाच्या बुद्धी कौशल्य जर तुम्हाला तितकं असेल तर तुमच्या नक्कीच काही गोष्टी लक्षात येतील, परंतु त्या तुमच्या लक्षात येणं किंवा तुमच्यापर्यंत त्या पोहोचणं खूप गरजेचं आहे. अनेक एकतर्फी विचार करत असतात त्या ठिकाणी. काँग्रेस सहजासहजीच आपली जागा सोडणार नाही हे इतकं सत्य आहे. तितकंच सत्य हे पण आहे की उद्धव ठाकरे एक जागा मिळाली असेल तर ते जागा सोडण्याचा त्यांचा विषय मनात येत नाही. पण मूळ मुद्दा हा आहे, जिथं काँग्रेसचा बालेकिल्ला मांडला जातो तो विशाल पाटलांचा काँग्रेसच्या तिकिटावरती तिथे ते निवडून येऊ शकत नाहीत, हा पण तितकाच इतिहास आहे. कारण ते ज्यावेळेस चंद्रहार पाटलांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली त्यावेळेस अनेकांच्या लक्षामध्ये काही गोष्टी आल्या नाहीत, परंतु त्यांच्या मीटिंग झाल्या. मीटिंगमधून एक गोष्ट क्लिअर झाली की चंद्रहार पाटलांना मशाल या चिन्हावरती जर उभं केलं तर चंद्रहार पाटलांचं विधानसभेसाठीचं जे कमिंग असणार आहे ते खूप छान वाढणार आहे. चंद्रहार पाटलांचा पूर्णपणे जर आपण विचार केला त्यांचा तर ते एक महाराष्ट्र केसरीचे पैलवान आहेत, खूप चांगलं त्यांचं नेटवर्क आहे, त्यांचं एकूणच बैलगाडा शर्यत क्षेत्रातलं त्यांचं योगदान असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टींचं योगदान असेल, त्यांच्या नेटवर्क हे खूप स्ट्रॉंग आहे आणि ते हिंदुत्वाकडे नेणारं नेटवर्क आहे आणि ते त्याच्यामुळे हिंदुत्व तिथला जो मुद्दा आहे सांगलीतला आणि शिवसेनेची जी मतं आहेत जी भाजपला जाणार होती ती त्या या सगळ्या गोष्टींमधून आणि जो भाजपचा मानणारा वर्ग आहे, जो कुस्तीगीर आहे, या सगळ्या गोष्टींमधून आहे तो कुठेतरी वर्ग त्यांचं मतदान विभाजलं जावं आणि ते मतदान चंद्रहार पाटलांना पडावं आणि ते मतदान विभागल्यानंतर जे अपक्ष जे उभे राहिलेले आहेत विशाल पाटील यांना ते मतदान जे कमी झालेलं आहे त्याचा फायदा व्हावा आणि मत विभागणीमध्ये तिथं अपक्ष म्हणून उभे राहिलेल्या विशाल पाटलांचा त्या ठिकाणी ते जिंकतील आणि पुन्हा जिंकल्यानंतर ते काँग्रेसचेच आहे, त्याच्यामुळे ते काँग्रेसला सपोर्ट करतील, ते कुठल्याही प्रकारे भाजपला सपोर्ट करणार नाही. हा एक डाव त्यांचा किंवा हे एक स्ट्रॅटेजी होती. पण ही समजने वालों को इशारा काफी म्हणतात त्यातली गोष्ट आहे. विश्वजित कदम जे काँग्रेसचे अत्यंत प्रभावी आणि अत्यंत शांत संयमी नेतृत्व आहे, त्यांनी हे सहजासहजी मान्य केलं नसतं, परंतु काही गोष्टींचं त्यांच्या लक्षात आणून दिल्या असतील कदाचित. याच्या पाठीमागचं राजकारण असंच आहे. एक विश्लेषक म्हणून किंवा याच्यामधला जो अभ्यासक करणारा काही एक वर्ग आहे त्यांच्या माध्यमातून या गोष्टी कुठेतरी गरजेचं असतं.